नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेवटी प्रतीक्षा संपलेली आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे ते तिसऱ्या टप्प्याचे जे तिसऱ्या हप्त्याचे पैसे आपण बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो, ही तारीख ती तारीख तारीख पे तारीख, ती आता संपलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता स्क्रीनवर पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही हे काही मेसेज बघू शकता, हे बँक खात्यांमध्ये साडेचार हजार रुपये जमा झाल्याचे हे मेसेज आहेत, म्हणजे पैसे येण्यास आता सुरुवात झालेली आहे. तुम्ही ताईंचा एक म्हणजे कमेंट पण बघू शकता, त्यांच्या खात्यांमध्ये साडेचार हजार रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे आता महिलांसाठी ताईंसाठी आनंदाची बातमी आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं जे काय दिसत आहे बघा मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिले जमा होत आहे ते साडेचार हजार रुपये. म्हणजे तीस सप्टेंबर पर्यंत वेळ आहे. तीस सप्टेंबर पर्यंत आता आजपासून ते तीस सप्टेंबर पर्यंत पैसे जमा होण्यास सुरुवात म्हणजे आज सुरू झालेली आहे. आता हळूहळू तीस सप्टेंबर पर्यंत येत राहतील. त्याच्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये आता दोन महत्त्वाचे भाग बघणार आहोत. बघा, पैसे जमा होण्यास सुरुवात झालेले ते आहे, पण आता दोन महत्त्वाचे जे गोष्टी आहेत जे तुम्हाला मदत करतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला तुम्हाला जर बघायचं की तुमच्या खात्यांमध्ये आता पैसे आलेत का नाही, तुम्हाला बँकेत जाऊन चेक करायची गरज नाही, तुम्ही घर बसल्या हे बघू शकता. तर घर बसल्या कसं बघायचं तुमचे पैसे जमा झाले की नाही, तिसऱ्या लाडकी बहिणीचे तुमचे बॅलन्स काय, सगळं आपण घर बसल्या कसं बघू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि दुसरा जो भाग बघणार आहोत तो म्हणजे जर तुम्हाला असं वाटतं की तुमचे पैसे येत नाहीये, तुम्हाला प्रॉब्लेम कळत नाहीये, तर तुम्हाला तक्रार कुठं करता येईल, तक्रार करण्याचे तीन पर्याय आहेत, ते तीन पर्याय काय आहेत तक्रार करण्याचे ते आपण बघणार आहोत. आता सगळ्यात पहिले हे बघूयात की तुम्ही घर बसल्या कसं चेक करू शकता की तुमचे पैसे आलेत की तुमचं बॅलन्स काय आहे, तुमचे पैसे जमा झाले की नाही, घर बसल्या कसं बघू शकता, गर्दीमध्ये जाऊन तुम्हाला उभं राहायची गरज नाही. त्यासाठी याच्यामध्ये दोन भाग आहेत बघा. एक तर तुमचं जे बँक असेल ते तुमची पोस्ट ऑफिस, म्हणजे तुमचं पोस्ट खाते तुम्ही तुमचं अकाउंट उघडलं तर पोस्ट ऑफिसची बँक आहे आणि इतर बँका, मग पोस्ट ऑफिस सोडून जर तुमची इतर बँक असतील तर त्याचं कसं बघायचं. आता सगळ्यात पहिले पोस्ट ऑफिसचं कसं बघायचं ते बघूयात. त्यांनी काही नंबर दिले आहेत, त्या नंबरवर तुम्हाला मिस कॉल द्यावा लागेल. आता मिस कॉल कशावरून द्यावा लागेल, तर तुम्ही बँक खाते जे खोलताना त्यासाठी जे मोबाईल नंबर दिला होता तुमचा रजिस्टर्ड, तुमचा जो मोबाईल नंबर आहे रजिस्टर्ड मोबाईल नंबर, त्यासाठी त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरून तुम्ही जर त्या त्यांच्या बँकेचे त्यांनी जे नंबर दिला त्याच्यावर जर मिस कॉल दिला तर तुम्हाला घर बसल्या तुमचं बॅलन्स सुद्धा कळेल आणि हे सुद्धा चेक करता येईल की तुम्हाला तुमचे पैसे आले का नाही.
इतर बँक असेल म्हणजे एसबीआय असेल किंवा अजून कोणती बँक असेल तर त्याचं कसं बघायचं तर हे बघूयात.
प्रकारे वेगवेगळ्या बँकांचे वेगवेगळे नंबर आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर देत आहे, ते तुम्ही बघू शकता आणि त्याचा वापर करून तुम्ही त्यांना कॉल करा, मिस कॉल करा, तुम्हाला काय होईल, तुमचं घर बसल्या तुम्हाला कळून जाईल पैसे आलेत का, किती बॅलन्स आहे, काय सगळे तुम्हाला घर बसल्या कळून जाणार आहे. ते स्क्रीनवर स्क्रीनवर दिलेले सगळे नंबर तुम्ही बघून घ्या, त्याच्यानुसार तुम्ही त्याचा वापर करू शकता.
मित्रांनो, आता आपण बघितलं की तुम्ही घर बसल्या कसं बघू शकता. आता याच्यानंतर आपण काय बघूयात की तुमचं समजा तुम्हाला वाटतं की तक्रार करायची, तुम्हाला तुमचे पैसे येत नाहीयेत किंवा कुठे अडकले तुम्हाला कळत नाहीये, तुम्हाला तक्रार करायची, त्यासाठी काय पर्याय आहेत? मी त्याच्यामध्ये तीन पर्याय आहेत सध्या तरी. आता तुम्ही याच्यामध्ये एक पहिलं काय करू शकता, एक तुम्ही जर अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांनी काय केलं बघा, एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर या व्हॉट्सअप नंबर जाऊन जर तुम्ही जर हाय टाकलं तर हाय टाकल्यानंतर मग तुम्हाला तिथे वेगळे म्हणजे पर्याय निवडावे लागतील की तुमचं तुमची भाषा निवडा, तुमचा विभाग निवडा, जिल्हा निवडा वगैरे, आणि नंतर तुम्हाला तुमची तक्रार टाकायची. तुम्ही जर तक्रार टाकली तर ते नंतर तीन दिवसात तुम्हाला ते मदत करण्याचा प्रयत्न करतील, तुमचा तुम्हाला तुमचा म्हणजे कॉल पण येईल आणि तुम्हाला काय जे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला सोडवण्याचा ते प्रयत्न करतील तीन दिवसामध्ये.
तर हा पहिला पर्याय आहे, व्हॉट्सअप नंबर हा पहिला पर्याय. त्याच्यानंतर आहे दुसरं बघा टोल फ्री नंबर एकशे एक्क्याऐंशी वन एट वन, एकशे एक्क्याऐंशी वर जर तुम्ही कॉल केलाय टोल फ्री नंबरवर तर तिथे तुम्हाला काय सध्या काय होईल बघा, तिथे सध्या बरेच जण कॉल करत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सारखा बिझी बिझी येऊ शकतो, तुम्हाला थोडा प्रयत्न करत राहावा लागेल. आणि एकदा तुमचा नंबर लागला, तुमचा फोन उचलला गेला, तर मग तिथे तुम्हाला तुमची तक्रार सांगायची, तक्रार नोंदवून घेतल्यानंतर मग तिथे तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न. आणि तिसरा आणि शेवटचा पर्याय काय म्हणजे बघा, मग शेवटी तुम्हाला तुमचे जे जवळचं अंगणवाडी केंद्र असेल त्या अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्हाला जावं लागेल आणि तिथे जे अंगणवाडी सेविका असतील ते तुम्हाला त्यांचा तुमचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगावा लागेल. आणि मग त्या अंगणवाडी सेविका तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं वाटतं की पैसे येतच नाही सगळं करून, तर तुम्हाला ते बघावं लागेल. आता यामध्ये अजून एक गोष्ट काय बघा मित्रांनो, सगळ्यात मेन जी महत्वाची गोष्ट आहे म्हणजे ते तुमचं जे तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह असणं. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही तुमच्या बँकेत केवायसी केली आहे, सगळं केलं आहे, पण केवायसी करून सुद्धा काय होतं, डीबीटी ऍक्टिव्ह असेलच असं नाही. डीबीटी म्हणजे की तुमच्या खात्यांमध्ये सरळ सरळ पैसे येण्यासाठी हे डीबीटी ऍक्टिव्ह असावं लागतं. तुमचं आधार सीडिंग असतं, ते आधार सीडिंग किंवा डीबीटी ऍक्टिव्ह म्हणतात त्याला. तर ते जर तुम्हाला वाटतंय की ते असायला पाहिजे तर ते तुम्हाला ते एकदा तुम्ही काय करा, चेक कसं चेक करायचं मी व्हिडिओमध्ये देत आहे शेवटी, तर ते तुम्ही ते बघा की ते कसं चेक करायचं, एकदा चेक करून घ्या. तुमचं ऍक्टिव्ह दिसत असेल तर चांगलंच आहे, मग तुम्हाला काही अडचण नाही पैसे येण्यास. पण ऍक्टिव्ह दिसत नसेल तर तुम्हाला मग ते तुमच्या बँकेमध्ये जाऊन करून घ्यावं लागेल. काय होतंय आणि तुम्ही तुमचं तुम्हाला वाटतं तुमचं आधी ऍक्टिव्ह असेल, पण कधी कधी एखाद्या वेळेस काय होतंय काही बँकांना, सरकारी बँकेत असं होतंय की नंतर ते इनॅक्टिव्ह करतायत, ऍक्टिव्ह असताना सुद्धा अचानक ते इनॅक्टिव्ह होतंय, निघून जातंय ऍक्टिव्ह. तुम्ही एकदा पहिले तुमचं जरी अगदी ऍक्टिव्ह असेल तरी आता पण ते चेक करून घ्या. तर तुम्हाला चेक करायचंय तुमच्या आधारला बँक खातं लिंक झालं का नाही आणि त्याचं डीबीटी स्टेटस जे आहे ते ऍक्टिव्ह झालं का नाही. त्यासाठी सुद्धा तुम्ही काय करू शकता, सेम या साईटला जायचं, N P C I dot O R G dot in या साईटवर आल्यानंतर सर परत त्याच ठिकाणी जायचं, कंझ्युमर, कंझ्युमरच्या तुम्ही इथे क्लिक केलं, कंझ्युमर आहे तर खाली तुम्हाला Bharat Aadhaar seeding enabler, Bharat Aadhaar seeding enabler याच्यावर गेलात. याच्यावर गेल्यानंतर तुम्ही बघा परत त्याच पेजवर जाणार आहोत आपण जिथे आपण ऍप्लिकेशन केलं होतं आधारला बँक आधार कार्डला बँक खाते लिंक करण्यासाठी. आता इथे आल्यानंतर आपण बघूयात ऑप्शन काय. आता इथे बघितलं तुम्ही, इथे एक बाण दिसतो तुम्हाला, एक ॲरो दिसतो, ॲरो सारखा पांढरं हे असं, त्याच्यावर जर क्लिक केलं तुम्ही तर इथे काय ऑप्शन आहेत बघा, request for Aadhaar seeding, check your service status, get Aadhaar map status. एक जे गेट आधार मॅप स्टेटस आहे याच्यावर क्लिक करायचं, गेट आधार मॅप स्टेटस म्हणजे तुम्ही तुमचं मॅपिंगचं म्हणजे तुमचं लिंक झालं का नाही ते स्टेटस चेक करायचं. आता आधार नंबर टाकायचा, आधार नंबर टाकल्यानंतर काय करायचं, इथे आधार नंबर टाकून झाला कॅप्चा टाकायचा, कॅप्चा म्हणजे जे अक्षर आले तिथे हे टाकून घ्यायचे आणि चेक स्टेटसवर क्लिक करायचं.
आता इथे तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे आणि आता हा ओ टी पी कशावर येणार आहे तर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल लिंक असणार आहे त्या मोबाईल नंबरवर तुमचा हा ओ टी पी येईल. मग ओ टी पी आल्यानंतर आता इथे ओ टी पी टाकून घ्यायचा आणि तो सबमिट करायचा आणि नेक्स्ट केलं, सबमिट केलं की आता इथे तुम्हाला तुम्ही बघू शकता तुम्हाला तुमचं पूर्ण स्टेटस दिसत आहे की तुमचं बॅ-, म्हणजे आधार कार्ड बँक लिंक खातं जे लिंक आहे ते ॲक्टिव्ह आहे का नाही, काय आहे, सगळं स्टेटस तुम्हाला आता इथे दिसत आहे.